जय भीम, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, एके दिवशी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटण्यासाठी जर्मनीहून त्यांचे काही लोक आले होते. बाबासाहेब आंबेडकर यांचे ते अनुयायीच होते. बऱ्याचशा राजकीय विषयांवरती त्यांच्यामध्ये चर्चा झाली. बोलता बोलता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तब्येतीविषयी त्या जर्मनीहून आलेल्या लोकांनी विचारणा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की बऱ्याच वर्षांपासून मी मधुमेहावरती उपचार करून घेत आहे, परंतु मला म्हणावे तसे यश अजून मिळाले नाही. माझी तब्येत दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे. मी दिवसेंदिवस कमजोर होत चाललेलो आहे. माझे वजन देखील कमी झालेले आहे. मी या आजाराने पूर्णपणे ग्रस्त आहे, त्रस्त आहे. मला माझ्या समाजाची नेहमी काळजी वाटते. माझ्यानंतर माझ्या समाजाचे काय होईल या विचाराने मी दुःखी होतो. मला लवकरात लवकर या मधुमेहाच्या आजारातून मुक्त व्हायचे आहे. मला बरेचसे काही कार्य करायचे आहे या देशासाठी, माझ्या समाजासाठी, बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी. माझ्या डोक्यामध्ये बऱ्याचशा योजना आहेत, परंतु माझी तब्येत मला साथ देत नाही. माझे मन मजबूत आहे, माझे मन तंदुरुस्त आहे, परंतु माझ्या मनाला माझ्या शरीराची साथ मिळत नाही. बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणणे ऐकल्यानंतर त्या जर्मनीहून आलेल्या डॉक्टरांनी डॉक्टर आंबेडकरांना सांगितले की बाबासाहेब, आम्ही तुमच्या या आजारावरती उपचार करू शकतो. तुमच्या या मधुमेहावरती आमच्याजवळ रामबाण औषध आहे. आपली जर तयारी असेल, आपण जर तयार असाल तर आपण यावरती उपचाराला सुरुवात करूयात. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मी तुमच्याकडून उपचार करून घेण्यासाठी तयार आहे. बोला, केव्हा सुरुवात करायची? बाबासाहेब आंबेडकर जर्मनीहून आलेल्या त्या लोकांकडून आपल्या मधुमेहावरती उपचार करण्यासाठी तयार झाले होते. त्यांना आता विश्वास होता की आपण आता लवकरच यातून बरे होऊ. परंतु तेवढ्यातच बाहेर बाजार करण्यासाठी गेलेल्या सविता कबीर आणि बाळू कबीर हे आलेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या जर्मनीहून आलेल्या डॉक्टरांमध्ये जे काही चर्चा झाल्या होत्या ते त्यांनी ऐकल्या आणि ऐकल्यानंतर त्यांनी रुद्ररूप धारण घेतले आणि त्या जर्मनीहून आलेल्या पाहुण्यासने त्यांनी हाकलून लावले, शिवीगाळ केली, दंगा केला. बाबासाहेब आंबेडकर आणि सविता कबीर यांच्यामध्ये कडाक्याचे भांडणे झाले. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की तू आणि तुझे डॉक्टर कित्येक वर्षापासून माझा उपचार करत आहेत, परंतु तुम्हाला यश मिळाले नाही. माझी तब्येत दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे, बिघडत चाललेली आहे. माझे वजन देखील अचानक कमी झालेले आहे. तुझ्या डॉक्टरांना माझा उपचार करता आला नाही. तुम्ही पूर्णपणे अपयशी ठरलेला आहात. माझी ताकद दिवसेंदिवस कमजोर होत चाललेली आहे. मी जर दुसऱ्या डॉक्टरांकडून उपचार करून घेत असेल तर याला तुमचा विरोध का? कोणाकडून उपचार करून घ्यायचे किंवा घ्यायचे नाही ठरवण्याचा अधिकार मला आहे.
यावरती जबरदस्ती करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? त्यावर सविता कबीर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती चिडल्या. त्या म्हणाल्या की आम्ही तुमचा उपचार करत आहोत, योग्यरित्या करत आहोत, खबरदार जर दुसऱ्या कोणत्या डॉक्टराकडून उपचार करून घेण्याचा प्रयत्न केला तर. बाबासाहेब आंबेडकर निराश झाले होते. बाबासाहेब आंबेडकर यांना सविता कबीर यांच्याकडून सोडपत्र घ्यावायचे होते. तशा प्रकारचे कागदपत्र देखील त्यांनी तयार केले होते. मित्रांनो, कोणत्या डॉक्टरकडून उपचार करून घ्यायचा किंवा घ्यायचा नाही ठरवण्याचा अधिकार आपल्याला असतो. आपल्याला आजार जरी ॲलोपॅथीच्या गोळ्यामधून बरा झाला नाही तर आपण होमिओपॅथीचं औषध सुरू करतो, आयुर्वेदिक औषध सुरू करतो किंवा अन्य कोणती उपचार पद्धतीचा अवलंब करतो. आपल्या डॉक्टर आपल्याला असं म्हणू शकत नाहीत की खबरदार दुसऱ्या डॉक्टरांकडून उपचार करून घेतला तर. बाबासाहेब आंबेडकर यांना कोणत्या डॉक्टरकडून उपचार करून घ्यायचा किंवा घ्यायचा नाही ठरवण्याचा अधिकार त्यांना नसावा का? हा विचार प्रत्येक आंबेडकरवादी लोकांनी का करू नये? जर Dr Ambedkar जर्मनीहून आलेल्या त्या डॉक्टरांकडून उपचार करून घेण्यासाठी तयार होते आणि त्यांना त्याच्याकडून उपचार करून घ्यावायचे होते तर सविता कबीर यांनी त्याला विरोध का करावा? या घडलेल्या सर्व घटनेची तपशीलवार माहिती चांगदेव खैरमोडे यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. तद्वत धनंजय कीर यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चरित्र लिहिलेले आहे त्या चरित्रामध्ये देखील ही माहिती दिलेली आहे. सोहनलाल शास्त्री, शंकरनारायण शास्त्री जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चांगले सहकारी होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या शेवटच्या क्षणामध्ये ते त्यांच्यासोबत होते, शेवटच्या दिवशी त्यांच्यासोबत होते. त्यांनी देखील या घटनेची माहिती दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांना आहिस्ते आहिस्ते त्यांची शक्ती कमी करून त्यांना कमजोर करून मारण्यातच आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे परिनिर्वाण झालेले आहे ते नैसर्गिकरित्या झालेले आहे की अनैसर्गिकरित्या झालेले आहे यावरती बरेचसे संशोधन देखील झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आणखीन काही वर्ष जगले असते तर भारत हा बौद्धमय झाला असता, ब्राह्मणवादाचा समूळ नाश झाला असता आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर जगू नये यासाठी प्रयत्न चालू होते. बाबासाहेब आंबेडकर यांना इन्शुलन्सचे इंजेक्शन होते आणि या इन्शुलन्सचे इंजेक्शनचे वैशिष्ट्य हे आहे की याचे प्रमाण जर वाढवले तर त्यामध्ये पेशंटचा मृत्यू देखील होऊ शकतो, झोपेमध्ये त्याचा मृत्यू होऊ शकतो. असंही असू शकते की बाबासाहेब आंबेडकर यांना जास्त प्रमाणामध्ये इन्शुलिन देऊन त्यांना मारण्यात आले असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जेव्हा परिनिर्वाण झाले तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या सहकाऱ्यांनी, त्यांच्या लोकांनी, तद्वत यशवंतराव आंबेडकरांनी, मुकुंदराव आंबेडकरांनी सरकारकडे मागणी केली की Dr Ambedkar परिनिर्वाण हे अनैसर्गिक आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू कसा झाला यावरती चौकशी यशवंतराव आंबेडकरांनी सरकारकडे मागणी केली की डॉक्टर आंबेडकर यांचा मृत्यू कसा झाला याची चौकशी करण्यात यावी. शेवटी सरकारने यशवंतराव आंबेडकरांचे म्हणणे ऐकले आणि त्यासाठी DIG Saxena यांची एक चौकशी कमिटी नेमण्यात आली.
परंतु ह्या कमिटीचा जो रिपोर्ट होता तो रिपोर्ट मात्र गव्हर्नमेंटने सार्वजनिक केला नाही. बाबासाहेब आंबेडकर यांचे त्या काळातील जे काही निष्ठावंत सहकारी होते त्यातील काही 4-5 जणांना सरकारने हा रिपोर्ट दाखवला, परंतु एक अट घालण्यात आली की या रिपोर्टमध्ये जे काही सांगण्यात आलेले आहे ते सार्वजनिक करता कामा नये. अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसमध्ये DIG सक्सेनाचा हा जो अहवाल आहे, जो रिपोर्ट आहे, बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पोस्टमॉर्टमचा जो रिपोर्ट आहे अजूनही सार्वजनिक करण्यात आलेला नाही. जर खरंच बाबासाहेब आंबेडकर यांचे परिनिर्वाण नैसर्गिक होते तर गव्हर्नमेंटने हा रिपोर्ट अजूनही सार्वजनिक का केला नाही? हा विचार प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. शंकरनाथ शास्त्री एकदा सविता कबीर यांच्याकडे गेले होते, तसेच LR बाली देखील बाबा सविता कबीर यांच्याकडे गेले होते. Dr Ambedkar यांनी लिहिलेल्या the riddles of Hinduism या ग्रंथाचे अधिकार आम्हाला द्या यासाठी ते गेले होते. त्यासाठी सविता कबीर यांना ते 10,000 देण्यासाठी तयार होते. ते त्यांना म्हणाले की 10,000 रुपये घ्या आणि मला Dr Ambedkar यांच्या रिडल्स ऑफ हिंदुइझम या ग्रंथाचे मूळ प्रत द्या, मला हे ग्रंथ छापायचे आहे. सविता कबीर यांनी उत्तर दिले की मी या ग्रंथाचे मूळ प्रत तुम्हाला देऊ शकणार नाही. या ग्रंथाचे बरेचसे मूळ कागदपत्र माझ्याजवळ आहेत, परंतु मी तुम्हाला ते देऊ शकत नाही. जर हे ग्रंथ मी तुम्हाला दिलेत तर माझ्या जीवाला धोका आहे, मला लोक संपवून टाकतील, ब्राह्मणवादी लोक सविता कबीरला मारून टाकतील अशी त्यांना भीती होती. कारण की या ग्रंथामध्ये ब्राह्मणवादाचा पित्त उघड करून टाकलेले आहे डॉक्टर आंबेडकरांनी. या ग्रंथामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी असे बरेचसे पुरावे दिलेले आहेत जे बघितल्यानंतर आपण थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे शंकराचार्यांचे पाय धुवून पाणी पित आहेत अशा प्रकारचे फोटोग्राफ्स आणि पुरावे डॉक्टर आंबेडकरांनी त्या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. याची माहिती धनंजय कीर यांनी दिलेली आहे. स्वतः नानकचंद रत्तू यांनी असे सांगितले आहे की ग्रंथाचे रिडल्स ऑफ हिंदुइझमचे 3 ते 4 खंड मी छापून ठेवले होते, ते कुठे आहेत? वर्तमान जे रिडल्स ऑफ हिंदुइझमची जी प्रत आहे ती अपूर्ण आहे. वसंत मून यांनी देखील तसंच लिहिलेले आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे परिनिर्वाण हे नैसर्गिक होते तर DIG सक्सेनाचा रिपोर्ट हा सार्वजनिक का करण्यात आलेला नाही? हा विचार प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. आणि doctor Babasaheb Ambedkar writing and स्पीचेसवरती बंदी का घालण्यात आलेली आहे? बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथाचे प्रकाशन कार्य का थांबलेले आहे? अजूनही कोणता नवीन ग्रंथ का आलेला नाही? बाबासाहेबांचे बरेचसे अप्रकाशित साहित्य यांचं संशोधन होऊन पुन्हा प्रकाशित होणे गरजेचे आहे. परंतु हे सरकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या विरोधात आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच या देशामध्ये नवी क्रांती घडवून आणू शकतात.
नव्या आंबेडकरवादाला जन्म देऊ शकतात. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथांवरती एक प्रकारे अघोषित बंदीच घालण्यात आलेली आहे आणि म्हणूनच Dr Ambedkar यांचे नवीन साहित्य अद्यापही प्रकाशित झालेले नाहीत आणि या विरोधात आपण सर्वांनी आवाज उठवणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.